आपण पाहत आहात 4K Digital News channel. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश विसर्जनाची तयारी पाहण्यासाठी navimumbaipolice खारघर विभागाचे उपायुक्त श्री विक्रम पाटील यांनी कामोठे येथील शिवमंदिराजवळील तलावाला भेट दिली. यावेळी कामोठे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ विमल बिडवे तसेच पनवेल महानगरपालिका प्रभाग कचे अधिकारी श्री भंडारे उपस्थित होते. उपायुक्त विक्रम पाटील यांनी तलाव परिसराची पाहणी करून विसर्जनावेळी होणाऱ्या गर्दीचे नियोजन, सुरक्षेची तयारी आणि स्वच्छतेची स्थिती याची सविस्तर चौकशी केली. यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी परिसराची स्वच्छता केली व तलाव परिसर स्वच्छ आणि नीटनेटका ठेवण्याचे आश्वासन दिले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ विमल बिडवे यांनी विसर्जनावेळी रहदारी कशी सुरळीत ठेवता येईल, वाहतूक व्यवस्थेसाठी पोलिसांचे पथक कसे तैनात केले जाईल, तसेच आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी केलेली तयारी याबाबत उपायुक्तांना माहिती दिली. उपायुक्त विक्रम पाटील यांनी नागरिकांनी गणेशोत्सव आनंदात आणि शांततेत साजरा करावा, तसेच विसर्जनावेळी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेला सहकार्य करण्याचे आवाहन केले.